नवी मुंबई महानगरपालिकेचे उपमहापौर तथा माजी नगरसेवक अशोक शेठ अंकुशराव गावडे यांचा वाढदिवस यावर्षी सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमातून साजरा करण्यात आला. अशोक गावडे फाउंडेशन आणि जयश्री फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबई महानगरपालिका रक्तपेढीच्या सहकार्याने नेरूळ सेक्टर अठ्ठावीस येथील श्री गणेश सोसायटीत भव्य रक्तदान आणि मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात रक्तदाब, blood sugar, B M I, E C G, डोळ्यांची तपासणी, दंत तपासणी, आरोग्य सल्ला, औषधोपचार, थायरॉइड आणि कोलेस्ट्रॉलची तपासणी तसेच बोन मिनरल डेन्सिटी व चाळीस वर्षावरील महिलांसाठी मेमोग्राफी, पॅप स्मेअर ची चाचणी मोफत सुविधा देण्यात आली. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आणि विविध आरोग्य तपासण्या करून घेतल्या. यावेळी अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. माजी उपमहापौर अशोक गावडे व माजी नगरसेविका स्वप्ना गावडे यांनी उपस्थित सर्व रक्तदात्यांचे व आरोग्य तपासणीसाठी आलेल्या नागरिकांचे आभार मानले.
आता महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या प्रथमतः सर्व नागरिकांना लाख लाख शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्वातंत्र्य आणि संघर्ष हा सातत्याने नांदत राहो, अन्याय सहन करण्याची ताकद त्यांना न लाभो, अन्यायावरती मात करण्यासाठी सदैव एकजुटीने राहो, अशा प्रकारची मी परमेश्वर चरणी प्रार्थना करीत असताना आज माझाही वाढदिवस आहे आणि वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्या आयोजित शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी ब्लड प्रेशर असेल, मधुमेह आहे, बॉडी मास इंडेक्स आहे, दंत तपासणी आहे, डोळ्यांची तपासणी, आयुर्वेदिक सल्ला, कोलेस्ट्रॉल, थायरॉईड, फुफ्फुसीय कार्य चाचणी, त्याचप्रमाणे हाडांची चाचणी, त्यामधील असणारं खनिज, या सर्व प्रक्रियेचं या ठिकाणी आपण आयोजन केलं होतं.
वास्तविक पाहता सध्याचं जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये नागरिकांना आपलं स्वतःचं हेल्थ कोणत्या पद्धतीने जपायचं किंवा त्याची कोणत्या पद्धतीने त्याचं संरक्षण करायचं यामध्ये टाळाटाळ केली जाते. आणि कोणताही नागरिक ज्यावेळेस स्वतःला त्रास होतो त्यावेळेस तो आज बघेल, उद्या बघेल, परवा बघेल, अशा पद्धतीने तो आजार मोठा होत जातो. आणि म्हणूनच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून त्याच पद्धतीने माझ्या कार्यकर्त्यांच्या मनोइच्छा यांच्या इच्छेच्या अधीन राहून आपण या ठिकाणी आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आरोग्य शिबिराला अत्यंत चांगल्या प्रतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. का ह्या ठिकाणी आमच्या नवी मुंबई महापालिकेच्या समाजसेविका सरिताताई ह्याही उपस्थित आहे, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे अपोलो हॉस्पिटलचे सुद्धा सर्व समाजसेवक या ठिकाणी लोकांचं चेकअप करण्यासाठी आलेले आहेत आणि त्याच्या माध्यमातून अनेक नागरिकांनी अगदी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी भाग घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरसुद्धा झालेलं आहे. त्या माध्यमातून किमान पन्नास साठ बॉटल या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आज एवढी उष्णता असताना, उन्हाळ्याचे दिवस असताना सुद्धा तरुणांनी अगदी स्वखुशीने ब्लडदान केलेलं आहे आणि आज रक्तदान करणं हे खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आज आपण अतिशय एक वेगळ्या उंबरठ्यावरती पोचलेलो आहोत. युद्धाची घोषणा कधी होईल हेही सांगू शकत नाही आणि अशा वेळेस रक्तदान शिबिर आयोजित करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. मी या ठिकाणी आरोग्य शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांनी भाग घेतला, ज्यांची यांची तपासणी झाली त्यांना धन्यवाद देत असताना ज्या एन जी ओमार्फत नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून असेल, हॉस्पि अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व त्यांच्या स्टाफला त्यांचे आभार व्यक्त करेल. आणि खरं वास्तविक त्या लोकांच्यामुळं आपलं जीवन हे सुरक्षित आणि अबाधित राहतं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करीत असताना त्यांच्या हातून अशा प्रकारची जनसेवा सातत्याने घडत राहो आणि नागरिकांमध्ये एकी एक विचार, देशासाठी प्रेम सातत्याने जागृत राहो अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी माननीय अशोकजी गावडे, माजी उपमहापौर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही अशोक गावडे फाउंडेशन, त्याचप्रकारे जयश्री फाउंडेशन यांच्या वतीने इथे महाआरोग्य शिबिर आज आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघाल, सकाळपासून अतिशय मोठ्या प्रकारे उत्साहाने लोक ह्याचा सहभाग घेत आहेत. त्याचप्रमाणे महिला ह्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ घेत आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर बी पीचं चेकअप आहे, शुगर आहे, थायरॉईडचं चेकअप आहे, कोलेस्ट्रॉल आहे, बोन सिटी आहे, त्याच प्रकारे डेन डेंटल चेकअप आहे, ई सी जी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांसाठी आम्ही इथे मेमोग्राफी आणि कॅ पॅप्समियर कॅन्सरची जी टेस्ट आहे ती आम्ही अपोलो हॉस्पिटलमधून ह्या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे. सकाळपासून मोठ्या प्रमाणात ब्लड डोनेशनही या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. या सर्व लोकांचे मी सर्वप्रथम या ठिकाणी सहभाग घेतला, त्यांचे मी अशोक गावडे फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या वतीने मी सर्वांना आभार मानते की आज तुम्ही इथे आलात आणि या सर्वाचा लाभ घेतला. धन्यवाद.
दरवर्षी गावडे सरांचा हा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून राबवला जातो, काय सांगाल?
तुम्ही पाहिलं तर अशोकजी गावडे साहेब यांना समाजकारणाचा खूप आवड आहे, त्यामुळे आम्ही हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवतो. दुसरं काही ठेवण्यापेक्षा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे गोरगरीब असतात, ज्यांना खरंच गरज असते ह्या आरोग्य शिबिराची, या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात लाभ घेतात.
नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर अशोक अंकुशराव गावडे यांचा वाढदिवस अभिनंदन चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिक, अशोक गावडे फाउंडेशनचे पदाधिकारी, अशोक गावडे युवा मंच बेलापूर विधानसभेचे कार्यकर्ते, सहकारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी अशोक गावडे यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मनाने मनाने मोठे या फुलापरी तेथे फुलावे तू, या फुलापरी तेथे फुलावे तुम्ही. अहो अशोकरावजी, happy birthday to you. अहो अशोकरावजी, हॅपी बर्थडे टू you. लाभावे लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू. ओ अशोक शेठजी, happy birthday to you. अहो अशोक शेठजी, हॅपी बर्थडे टू you. तुम्हा तुम्हा संतांचा संग मिळो, तुम्हा गुरुजांचा रंग मिळो, तुम्हा संतांचा संग मिळो, तुम्हा गुरुजांचा संग मिळो. लाभावे लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू. अहो अशोक शेठजी, happy birthday to you. अहो अशोक शेठजी, हॅपी बर्थडे टू you. धन्यवाद. आमचे.